सर्वप्रथम आमची निवेदन एक अशी होती की पहिल्यांदा आपल्या जालनात एक नवीन महापालिकेने चालू केलं आहे की पंचवीसशे रुपये टॅक्स तुम्ही द्या मग आम्ही तुमचं विसर्जन करतो असं तसं गणेशजीचं आमच्या परंतु पहिल्यांदा हे प्रकारात झालेलं आहे आणि हे कशासाठी पैसे यांना लागते बघा आपली सर्वात मोठी जे पालिका असेल महापालिका महाराष्ट्राची बीएमसी आहे देशाची पण आपण बोललो तर त्याच्यात काही हरकत नाही बीएमसी घेते शंभर रुपये आणि आपल्याकडे आयुक्तांनी काढलेले पंचवीसशे रुपये हे कुठला त्यांचा टॅक्स लावलाय ते आम्हाला कळत नाही पहिले गोष्टी दुसरा आपल्याला टॅक्सचे माध्यमातून आपल्याकडे इनकम जमा होतीये आपल्याला वेगळे काही मध्ये होते वरून गव्हर्नमेंट पासून पैसे आलेले बारा ते तेरा कोटी तुम्ही याच्यात करू शकतो तर यांना काय गरज पडली की पंचवीसशे रुपये आम्ही घ्या तर आमचं पहिला निवेदन असं होता की पंचवीसशे रुपयेचा जे प्रकार आहे तुम्ही रद्द करा आणि कुठलेही गणेश मंडल तुम्हाला एक रुपये देणार नाही हे आमचा पहिला होता दुसरा विषय असा आहे की जे आपला आहे आज गौ ही आपली माता आहे परंतु याला काय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांनी एका अतिक्रमणाच्या दृष्टीने बघितले जे चुकीचे आहे त्याचा तीव्र निषेध आज करतो गाय हमारी माता आहे आणि यांची जे गाडी येते महापालिकेतर्फे जे कोणवाडेपर्यंत आमची गौ माताला घेऊन जाते त्यांनी ते त्यांचा टाईम आहे सहा वाजेपर्यंत संध्याकाळचे परंतु एवढ्यात असं झाल्या रात्री बारा वाजता रात्री एक वाजता रात्री दोन वाजता लोक येतात आमची गौमाताला घेऊन चालले आणि कुठे घेऊन चालले तुम्ही कोण वाड्यात घेऊन चालले की कडे कुठे तुम्ही डायरेक्शन मध्ये निघले याचा काय प्रूफ आहे तर नगरपालिकांनी महानगरपालिका याच्यावर तीव्र कारवाई करावी आणि यासोबतच ती जी आपली गाडी आहे त्याच्यात तुम्ही सीसीटीव्ही लावा कोणवाड्यात वाड्यात सीसीटीव्ही लावा आणि गौमाताला ज्या पद्धतीने ते गाडीत घेऊन जातात ते त्याला रस्सी संकल्या जी असतात सुतलीची रस्सी आहे ते वापरतात त्याच्याने गायला जखमी होतात तर त्या प्रकाराने ना वापरता त्याच्या जे बरोबर इक्विपमेंट येतो ते इक्विपमेंटनी आपण गौमाताला सुरक्षित कोंडवाड्यापर्यंत घेऊन जायचं एक आम्ही निवेदन दिलं आणि एका ठिकाणी तर आमचे गौमाताला इंजेक्शन दिले गौमाता आणि गौवंशाला त्याचा परत आम्ही निषेध करतो आणि महापालिकेला तेवढंच आम्ही एक निवेदन दिलं की या दोन गोष्टींवर तुम्ही लक्ष ठेवा आणि जर असं झालं नाही तर एक तीव्र आंदोलन आम्हाला इकडे महापालिकेच्या बाहेर करावं लागतं